शासकीय कार्यालयात वकिलावर जीव घेणार हल्ला माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल महानगरात कायदा व सुव्यवस्थेचा पायमल्लीचं जिवंत उदाहरण ठरावी अशी धक्कादायक घटना अकोला तहसील कार्यालयात घडली शहरातील अधिवक्ता अभिषेक रमेशचंद्र गौतम यांच्यावर भाजपचे माजी नगरसेवक व माजी स्थायी समिती सभापती संजय बाबुलाल बडोने यांनी तहसीलदारांच्या दालनात जोघेना हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे ही घटना तेवीस मे रोजी तहसीलदार महेंद्र कुमार अत्राम यांच्या समक्ष त्यांच्या दालनात घडली ॲडवोकेट गौतम हे त्यांच्या ग्राहकांच्या भूसंपादन संदर्भातील प्रकरणासाठी उपस्थित असताना कोणताही थेट संबंध नसतानाही बडोने यांनी अचानकपणे त्यांच्यावर मारहाण केली आणि मारण्याची धमकी दिली अशी माहिती नमूद करण्यात आली आहे या मागे जमीन मालक व खरेदीदार यांच्याकडून पैसे उकळण्याचा उद्देश असल्याचा गंभीर आरोपही अॅडव्होकेट गौतम यांनी केलाय त्यांनी रामदासपेठ पोलीस ठाण्यात संजय बडोने यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी कलम एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन व तीनशे अंतर्गत अदखल पात्र स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे पोलिसांनी प्रतिनिधी सूरज पारवे शासकीय कार्यालयात कायदेशीर कामकाज करताना झालेला हा हल्ला म्हणजे लोकशाही कायदा आणि वकिलांच्या सुरक्षितेवर झालेला थेट हल्ला आहे अशा प्रवृत्तीच्या लोकांना राजकीय पाठबळ मिळणे ही लोकशाहीसाठी अत्यंत घातक बाब आहे